नमस्कार मंडळी, मी मोहिनी जोशी तुमचे आपल्या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत आहे. तर लवकरच जन्माष्टमी येत आहे आणि आपल्याला जन्माष्टमीसाठी बाळकृष्णाचा पाळणा तर यायला हवाच. तर आपण आज ऐकणार आहोत बाळकृष्णाचा पाळणा. पहिल्या दिवशी जन्मले बाळ, कळस सोन्याचा देते डहाळ. कृष्ण जन्मला कंसाचा काळ, जो बाळा जो जोरी जो. दुसऱ्या दिवशी दुसरा रंग, रूप सावळे गोरस रंग. जसा झळकतो आरशाचा भिंग, जो बाळा जो जोरी जो. तिसऱ्या दिवशी आनंद मोठा, सती सावित्री बायानो उठा. खारीक खोबर साखर वाटा, जो बाळा जो जोरी जो. चौथ्या दिवशी बोलली बाळी, अनुसयेने वाजवली टाळी. कृष्ण जन्मला यमुना तळी, जो बाळा जो जोरी जो. पाचव्या दिवशी सटवाईचा वेढा, लिंबू नारळ देवीला फोडा. तान्ह्या बाळाची दृष्ट ग काढा, जो बाळा जो जोरी जो. सहाव्या दिवशी कलीचा मारा, राधा कृष्णाला घालते वारा. चला यशोदा आपुल्या घरा, जो बाळा जो जोरी जो. सातव्या दिवशी सटवाईचा महाल, तेथे सोनेरी मंडप लाल. यशोदा मांडीवर कृष्ण डोल, जो बाळा जो जोरी जो. आठव्या दिवशी आठवीचा थाट, भुलल्या गवळणी तीनशे साठ. श्रीकृष्णाची पाहतात वाट, जो बाळा जो जोरी जो. नवव्या दिवशी नवतीचा फंद, तान्ह्या बाळाने घेतला छंद. वासुदेवाचा सोडवावा बंध, जो बाळा जो जोरी जो.
दहाव्या दिवशी भाग्याची रात, तेहतीस कोटी देव मिळून येत. उतरून टाकते माणिक मोती, जो बाळा जो जो रे जो. अकराव्या दिवशी नारद बोले, देवा तुम्ही हो किती झोपले. मथुरा नगरीत देवकीचे हाल, जो बाळा जो जो रे जो. मथुरा नगरीत देवकीचे हाल, जो बाळा जो जो रे जो. बाराव्या दिवशी बाराच नारी, पाळणा बांधिला यशोदा घरी. त्याला लावली रेशमी दोरी, जो बाळा जो रे जो. तेराव्या दिवशी बोलली बाळी, श्रीकृष्ण जन्मला यमुना तळी. गवळणी संगे लावितो खळी, जो बाळा जो जो रे जो. गवळणी संगे लावितो खळी, जो बाळा जो जो रे जो. चौदाव्या दिवशी तोफा गरजती, शंकर पार्वती नंदीवर येती. बाळाच्या डोळ्यात काजळ घालती, जो बाळा जो जो रे जो. बाळाच्या डोळ्यात काजळ घालती, जो बाळा जो जो रे जो. जो बाळा जो जो रे जो. जो बाळा जो जो रे जो. धन्यवाद.
सातव्या दिवशी सटवीचा महाल, तेथे सोनेरी मंडप लाल. यशोदा मांडीवर श्रीकृष्ण डोल, जो बाळा जो.